आणि पुण्यातून बातमी येते, रोहिणी खडसे ह्या सध्या pune police आयुक्तालयामध्ये दाखल झालेल्या आहेत. आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी येते पुण्यामधून. रोहिणी खडसे मोबाईल आणि लॅपटॉपमधली माहिती आणि त्याचबरोबर त्यांचे फोटो खडसेंच्या विरोधी आमदारांकडे गेल्याचा आरोप रोहिणी खडसे यांनी केला होता आणि त्याचसाठी आता रोहिणी खडसे आणि pranjal hemalkar यांचे वकील हे pune police आयुक्तालयामध्ये दाखल झालेत. आणि आपले प्रतिनिधी मिकी घई सध्या आपल्या सोबत आहेत. मिकी, रोहिणी खडसे या पोलीस आयुक्तालयामध्ये दाखल झालेल्या आहेत, नेमकं काय चर्चा झाली, अधिकचे काय अपडेट्स आहेत?
आता जर आपण बघितलं तर रोहिणी खडसे आणि त्यांचे जे वकील आहेत vijay singh thombre हे या ठिकाणी पुण्यातील कमिशनर ऑफिसमध्ये या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हो,
आयुक्तांना भेटण्यासाठी ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वेगवेगळ्या विषयांवर त्यांना चर्चा करायची आहे. पोलिसांवर ज्या पद्धतीने हा संपूर्ण तपास झालेला आहे, काही व्हिडिओ जे थेट मीडियाला त्या ठिकाणी देण्यात
हो,
झालेला आहे.
आलेले आहेत.
काही व्हिडिओज जे थेट मीडियाला त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, जे social media वर दिसत आहेत, हे व्हिडिओज कशा पद्धतीने बाहेर जात आहेत, काय पोलिसांकडून काही जाणून बुजून केलं जात आहे का, असे वेगवेगळे आरोप या ठिकाणी होत आहेत. आणि त्यामुळंच त्या संदर्भात, या संपूर्ण तपासासंदर्भात रोहिणी खडसे हे स्वतः विचारण्यासाठी पोलीस आयुक्त सगळा गुन्हा आहे त्यातील जे आयो आहेत ते देखील या ठिकाणी आहेत. काही वरिष्ठ जे crime branch चे DCP आहेत ते देखील या ठिकाणी आहेत. त्यांना सगळी काही माहिती या ठिकाणी हवी आहेत आणि त्यामुळं स्वतः जे वकील आहेत vijay singh thombre त्यांना देखील या ठिकाणी ते घेऊन आलेले आहेत, कारण वकिलांनी काल कोर्टामध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. ते प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत.
हो.
आणि पोलीस आता जर आपण बघितलं तर रोहिणी खडसेंचे जे पती आहेत ते अजून देखील पोलिसांच्या कस्टडी